मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 17 जुलै 2025 रोजी अनुकंपा संदर्भात महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन व विभाग यांनी जो काही महत्त्वपूर्ण GR शासन निर्णय पारित केला होता त्या संदर्भात अधिकारी यांना काही अडचणींचा सामना करावा लागत आहे. कारण सदरच्या GR मध्ये अशा कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण त्यांना दिसून येत नाहीये, म्हणून त्यांनी त्याबाबतची तक्रार ही सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे केली होती. त्या अनुषंगाने दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी सामान्य प्रशासन विभाग यांनी अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरणाची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणी जी आहेत त्याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी एक शासन परिपत्रक दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित केले आहे. सदरचे शासन परिपत्रक हे आपण आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी सांगितली त्यांनी की संदर्भ जे दिले आहेत ती आहे शासन निर्णय क्रमांक अनुकंपा 17 जुलै 2025 आणि शासन परिपत्रक क्रमांक दिनांक 17 जुलै 2025. म्हणजे हे जे संदर्भ आहेत या संदर्भानुसार अनुकंपा नियुक्ती देताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी आणि याबाबतचे जे काही अधिकार होते हे प्रशासकीय मंत्रालय यांना देण्यात आले होते. म्हणजे जर विलंब झाला असेल तर तो विलंब माफ करून घेण्याचा अधिकार हा प्रशासकीय मंत्रालय यांना होता. त्यानंतर अनुकंपाचा अर्ज हा तुम्ही किती दिवसात सादर करायला पाहिजे, किती दिवस तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे, या संदर्भातले संपूर्ण विवेचन हे दिनांक 17 जुलै 2025च्या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेले आहे. त्या संदर्भात देखील आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर सविस्तर असं मार्गदर्शनपर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो जर तुम्हाला बघायचा असेल तर वरती एक I card दिसतंय, त्या I कार्डवर I बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओची संपूर्ण माहिती घेऊ शकतात. आपला तो विषय आजचा तो विषय आपला नसल्यामुळे आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूया. यामध्ये शासन परिपत्रक क्रमांक अनुकंपा 1225 प्रक्र दिनांक 22 ऑगस्ट 2025 सोबतचे परिशिष्ट अ सुधारित अनुकंपा नियुक्ती धोरणाच्या अनुषंगाने उपस्थित मुद्दे व त्यावरील स्पष्टीकरण. म्हणजे 17 जुलै 2025चा जो काही शासन निर्णय होता त्यामध्ये काही गोष्टींचं स्पष्टीकरण नसल्यामुळे अधिकाऱ्यांना जेव्हा लोक हे अर्ज करत होते त्याच्यामध्ये अडचणी येत होत्या की आता याचं उत्तर नाही त्याच्यात दिलेलं तर त्या त्या संदर्भात आता कारवाई कशी करायची.
या म्हणून या संदर्भातलं हे परिपत्रक काढण्यात आलं. त्यामध्ये पहिला मुद्दा जर आपण बघितला, प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांना नियुक्ती देण्यासाठी सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडून रिक्त पदांची माहिती शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट फ मधील नमुन्यात संकलित करावयाची आहे. सदर परिशिष्टामध्ये संबंधित उमेदवाराच्या जात प्रवर्गाचा उल्लेख नसल्याने नियुक्ती देताना उमेदवारांना कोणत्या प्रवर्गात नियुक्ती द्यायची व त्यांचा बिंदू नामावलीत बिंदू कोणता दर्शवावा याचा बोध होत नाही. यावर स्पष्टीकरण असं दिलंय की अनुकंपा नियुक्ती ही प्रतीक्षा सूचीवरील ज्येष्ठतेनुसार करण्यात येते. म्हणजे यामध्ये स्पष्टीकरण जरी दिलेलं नाही तरी आपण हे समजून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. अनुकंपाचा जो काही विषय असतो त्यामध्ये तुमचं नाव हे अनुकंपामध्ये घेतल्यानंतर किंवा त्यांनी तुमचं नाव हे अनुकंपा यादीमध्ये स्वीकारलं असं जर त्यांना वाटलं तर त्या संदर्भातली एक प्रतीक्षा सूची म्हणजे वेटिंग लिस्ट ही तयार केली जाते आणि त्यामध्ये त्याचा नंबर दिला असतो, म्हणजे 1 2 3 4 5. म्हणजे तुम्ही जर 2008 मध्ये अर्ज केला असेल तर त्यावेळेस तुमचा नंबर असतो. तर तुमचा नंबर जर समजा 20 नंबरला असेल, 10 नंबरला असेल, 5 नंबरला असेल तर त्याप्रमाणे अनुकंपा नियुक्ती ही प्रतीक्षा सूचीतील ज्येष्ठतेनुसार करण्यात येते. त्यामुळे शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट फ मधील नमुन्यात संकलित करावयाच्या माहितीमध्ये प्रवर्गाचा उल्लेख करण्यात आलेला नाही, म्हणूनच त्यांनी त्यामध्ये प्रवर्गाचा उल्लेख केलेला नाहीये. म्हणजे जर मी आज अर्ज दिला तर प्रथम विचार हा माझा केला जाईल आणि नंतर माझ्यानंतर जर ज्येष्ठतेने दिला असेल तर त्याचा विचार हा माझ्या नंतरच केला जाईल, असा त्याचा अर्थ होतो. तथापि मागासवर्गीयांसाठी आरक्षित असलेल्या पदावर खुल्या प्रवर्गाच्या उमेदवाराची नियुक्ती करता येत नसल्याने प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना अडचण येऊ नये यासाठी रिक्त पदांची माहिती मागविताना ती प्रवर्ग निहाय मागविण्यात यावी. त्यानंतर दुसरा महत्त्वाची अडचण अशी होती, दुसरी, सुधारित अनुकंपा धोरणानुसार शासन निर्णयाच्या दिनांकापासून 2 वर्षासाठी गट ड च्या सरळ सेवा कोट्यातील प्रतिवर्षी रिक्त होणाऱ्या 20% पदावर अनुकंपा नियुक्ती देण्याची मर्यादा शिथिल करून गट ड मध्ये जेवढी पदसंख्या मृत घोषित केली आहे त्या पदसंख्येच्या मर्यादेत अनुकंपा नियुक्तीसाठी पदे पुनरुज्जीवित करून गट ड मधील पदे भरण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तथापि ज्या कार्यालयांचा आकृतीबंध सुधारित करण्यात आलेला नाही अथवा आकृतीबंध सुधारित झाला आहे तथापि गट ड मधील काही संवर्गातील पदांना नियमित पदे म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे, अशा कार्यालयांनी गट ड पदावर अनुकंपा नियुक्ती देताना पदांची गणना कशी करावी? आता यामध्ये त्यांनी सोपं उत्तर असं दिलं आहे की नियुक्त्या देण्यात याव्यात अशा कार्यालयांनी आकृतीबंध सुधारित करण्याची कार्यवाही तातडीने पूर्ण करावी.
म्हणजे 17 जुलै 2025च्या GR मध्ये किंवा शासन निर्णयामध्ये ज्याप्रमाणे नमूद आहे त्याचप्रमाणे तुम्ही कारवाई करावी असा त्याचा सरळ आणि सोपा अर्थ आहे. म्हणजे ज्या गोष्टी या नमूद नसतील तर त्या गोष्टींचा उहापोह करण्याची गरज नाही. त्याच्यासाठी तुम्हाला 21 सप्टेंबर 2017चा जो काही सर्वसमावेशक GR आहे की त्या GR मध्ये आतापर्यंत अनुकंपा तत्वावरील जेवढे शासन निर्णय निर्गमित करण्यात आले त्याचं संपूर्णपणे एकत्रीकरण त्या GR मध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचा अभ्यास करून देखील आणि 17 जुलै 2025च्या GRचा अभ्यास करून तुम्ही योग्य ती कारवाई करावी असा याचा सरळ अर्थ आहे. त्यानंतर गट ड संवर्गातील पदे पुनरुज्जीवित केल्यानंतर पुनर्जीवित केलेल्या पदांची स्वतंत्र बिंदू नामावली प्रमाणित करावी किंवा कसे, यावर सामान्य प्रशासन उत्तर असं देतं. गट ड मधील अनुकंपा नियुक्तीसाठी पुनरुज्जीवित केलेले पद हे त्या पदावर सदर व्यक्ती कार्यरत असेपर्यंतच अस्तित्वात असणार आहे. त्या व्यक्तीच्या सेवानिवृत्ती पदोन्नतीमुळे ते पद रिक्त झाल्यावर पुन्हा मृत होणार आहे. त्यामुळे पुनरुज्जीवित केलेल्या पदांची स्वतंत्र बिंदू नामावली करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे जर एखादी व्यक्ती ही अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र होती आणि ती पात्र असताना जर त्यामध्ये सदर व्यक्ती कार्यरत असेपर्यंत अस्तित्वात असणार आहे, त्या व्यक्तीच्या सेवानिवृत्ती पदोन्नतीमुळे म्हणजे सेवानिवृत्ती किंवा पदोन्नतीमुळे ते पद रिक्त झाल्यावर पुन्हा मृत होणार आहे. त्यामुळे पुनरुज्जीवित केलेल्या पदांची स्वतंत्र बिंदू नामावली करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे यांनी या ठिकाणी असं विचारणा केली होती की बिंदू नामावली करत असताना काय काय गोष्टींची काळजी घ्यायला हवी, म्हणून त्यांनी तो प्रश्न केलेला होता. त्यानंतर सार्वजनिक प्रशासन विभाग सॉरी सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 21 सप्टेंबर 2017 मधील मुद्दा क्रमांक 16. म्हणजे आपण आता अगोदर जी माहिती बघितली की 21 सप्टेंबर 2017च्या GR मध्ये आतापर्यंत जेवढे शासन निर्णय हे अनुकंपा तत्वावर निर्गमित करण्यात आले त्याचं संपूर्ण एकत्रीकरण त्या GR मध्ये करण्यात आलं. त्यामध्ये मुद्दा क्रमांक 16 असा म्हणतो, तो खूप महत्त्वाचा आहे, तो लक्षपूर्वक आहे का नुसार गट क मधील पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्तीसाठी पात्र असणाऱ्या कर्मचाऱ्याला पदाच्या उपलब्धतेअभावी गट ड पदावर नियुक्ती दिल्यास पद उपलब्ध होताच गट क मधील पदावर त्याला प्राधान्याने नियुक्ती देण्यात यावी अशी तरतूद आहे. म्हणजे एखादा व्यक्ती जर अनुकंपाचा अर्ज सादर केल्यानंतर जर त्याला गट ड या पदावर जर नियुक्ती द्यायची असेल आणि काही कारणास्तव जर गट ड चं पद हे उपलब्ध नसेल तर या दिनांक 21 सप्टेंबर 2017च्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 16 मध्ये असं नमूद केलेलं आहे की ते पद जर उपलब्ध नसेल तर तुम्ही त्याला गट क चं पद हे दिलं पाहिजे आणि ज्यावेळेस गट ड चं पद हे उपलब्ध झालं तर त्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीला पुन्हा गट ड मध्ये ते पद उपलब्ध करून द्यायचं, असा याचा अर्थ आहे. त्या शासन निर्णयातील उपरोक्त तरतुदीनुसार गट ड पदावर नियुक्ती दिलेल्या उमेदवारांना गट क चे पद उपलब्ध झाल्यानंतर गट क पदावर नियुक्ती देता येईल किंवा कसे? म्हणजे त्यांनी तो प्रश्न विचारलेला आहे की जर समजा या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की गट ड चं पद जर उपलब्ध नसेल तर गट क देण्यात यावं आणि काही दिवसानंतर, काही कालांतराने, काही कालावधीनंतर जर असं असलं की त्या व्यक्तीला ते पद उपलब्ध झालं तर त्यावेळेस त्याने काय कारवाई करायची? तर त्याला उत्तर देताना त्यांनी असं म्हटलं आहे की शासन निर्णय 21/9/17च्या तत्कालीन अनुकंपा धोरणामध्ये गट क च्या अनुकंपा प्रतीक्षा सूचीतील उमेदवारास पद उपलब्धतेअभावी गट ड मध्ये नियुक्ती दिल्यास पद उपलब्ध होताच गट क मधील पदावर प्राधान्याने नियुक्ती देण्यात यावी अशी तरतूद होती. सुधारित धोरणानुसार जिल्ह्यातील सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडील गट क पदासाठी जिल्हाधिकाऱ्याकडूनच शिफारशी करण्यात येणार असल्याने गट क वर अनुकंपा नियुक्तीसाठी पदे उपलब्ध होणार असल्याने गट क च्या प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांचा प्रतीक्षेचा कालावधी कमी होणार आहे. त्यामुळे सदर तरतूद सुधारित धोरणामध्ये समाविष्ट करण्यात आलेली नाही. तथापि दिनांक 17 जुलै 2025 पूर्वी गट क मधील पदाच्या अनुपलब्धतेमुळे उमेदवारास गट ड मधील पदावर नियुक्ती दिली असल्यास गट क मधील पद उपलब्ध झाल्यावर त्याला गट क मधील पदावर नियुक्ती देता येईल. म्हणजे 17 जुलै 2025च्या GR आल्यानंतर जर परिस्थिती बदलेल का असं त्यांचं म्हणणं होतं, तर त्यांनी म्हटलं की ज्यावेळेस ते पद उपलब्ध होईल तर त्यावेळेस त्याला गट ड चं हे पद तुम्हाला देता येईल. त्यानंतर काही नियुक्ती प्राधिकाऱ्याचे कार्यक्षेत्र एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये म्हणजे राज्य अथवा विभाग स्तरावर आहे. अशा नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी रिक्त पदांची माहिती कळविताना ती कोणत्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना कळवावी? आता हा जो प्रश्न आहे हा अधिकार क्षेत्राबाबतला प्रश्न आहे, त्यामुळे याच्यामध्ये काही जास्त महत्त्व नाही आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं जे आहे ते आपण बघूया की जर एखाद्या कर्मचाऱ्याचे कुटुंब तो मृत्यूसमयी कार्यरत असलेल्या जिल्ह्याव्यतिरिक्त अन्य जिल्ह्यात स्थायिक असेल तर उमेदवाराचे नाव कोणत्या जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रतीक्षा सूचीत समाविष्ट करावे? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सन 1994च्या अनुकंपा नियुक्ती योजनेनुसार दिवंगत कर्मचारी ज्या कार्यालयात कार्यरत होता त्या कार्यालयानेच अनुकंपा नियुक्तीची कारवाई सुरू करायची होती. सदर तरतूद 17/7/25च्या सुधारित धोरणामध्ये कायम ठेवण्यात आली आहे. त्यानुसार कर्मचारी ज्या जिल्ह्यात कार्यरत असताना दिवंगत झाला त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडील प्रतीक्षा सूचीत उमेदवाराने नाव समाविष्ट करणे आवश्यक आहे. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की प्रतीक्षा सूचीतील यादी ही अगोदर तुम्ही म्हणजे कुठलाही मयत व्यक्ती असेल किंवा दिवंगत कर्मचारी असेल तर त्याच्या वारसांचे नाव हे त्या पर्टिक्युलर ऑफिसमध्ये म्हणजे त्या संबंधित कार्यालयामध्ये जतन केली जात होती. परंतु 17 जुलै 2025च्या शासन निर्णयानुसार आता प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अनुकंपा संदर्भात वेटिंग लिस्ट किंवा प्रतीक्षा यादी ही प्रसिद्ध करण्यात येईल आणि किंवा त्याची माहिती, तुमचं नाव प्रत्यक्ष यादीमध्ये समावेश केला किंवा नाही किंवा कोणत्या अडचणीमुळे ते नाव समाविष्ट केलं गेलं नाही याची संपूर्ण आणि इत्थंभूत माहिती ही तुम्हाला संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाकडेच मिळेल. त्यानंतर तर अशा प्रकारे हा जो GR आहे या GR मध्ये 17 जुलै 2025च्या शासन निर्णय राबवत असताना किंवा त्याची अंमलबजावणी करत असताना ज्या काही अडचणी येत होत्या त्या अडचणीचं निरसन या परिपत्रकामध्ये करण्यात आलं आहे. त्या संदर्भात आपण फार उपयुक्त अशी माहिती घेतली. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या कायदे, शासन निर्णय आणि सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यांनी जे काही महत्त्वपूर्ण जजमेंट दिले असतात की जे लोकांच्या भलाईचे किंवा लोकांच्या कल्याणासाठी असतात त्याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.